जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर रयतेचा रायगड.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात असलेल्या मौजे कोयना जांभरुक वावंढळ या गावामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणरायाचे आगमन मोठ्या दिमाखात करण्यात आले. सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यातून जांभरुक गावचे पुनर्वसन वावंढळ येथे करण्यात आले आहे. गेली साठ ते पासष्ट वर्षे सुरू असलेल्या जुन्या रूढी परंपरांची जपणूक आज तागायत या गावात केली जात आहे. जवळपास दोनशेच्या आसपास उंबरा असलेल्या या गावात गणेशोत्सव काळात सर्व चाकरमानी आपापल्या घरी गणरायाचे आगमन करून मनोभावे पूजा करीत असतात. गावातील मानकरी श्रीयुत राजेंद्र अनंतराव कदम यांच्या घरी श्री जानाई देवीचे आगमन गौरी आव्हानाच्या दुसऱ्या दिवशी होते. त्या ठिकाणी देवीची पूजा अर्चा होऊन खणानारळाने देवीची ओटी भरली जाते. तसेच गावचे मानकरी श्रीयुत मयूर मधुकरराव कदम यांचे घरीसुद्धा श्री इंजाई देवीचे आगमन होते. या ठिकाणी देवीची पूजा अर्चा होऊन याही ठिकाणी खणानारळाने ओटी भरली जाते. दोन्ही मानकऱ्यांच्या घरी ग्रामस्थांच्या वतीने भजनाचा कार्यक्रम केला जातो. या गणेशोत्सव काळात संपूर्ण गावातील वातावरण भक्तिमय व आनंदाने भरून गेलेले असते. घरोघरी सकाळ संध्याकाळी गणरायांची आरती केली जाते. मात्र ज्या दिवशी गणरायाच्या निरोपाची वेळ येते त्यावेळी मात्र सर्व गणेश भक्त साश्रू नयनांनी बाप्पाला निरोप देण्यासाठी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करीत भजन ढोलताशांच्या गजरात गावाजवळील नदीकाठी जमा होतात. त्या ठिकाणी बाप्पांची मनोभावे आरती केली जाते. यावेळी गावातील लहान थोर वयोवृद्ध सर्वजण गणरायाला निरोप देऊन पुढच्या वर्षी लवकर या असे सांगून निरोप देतात.
मला ना काही व्हिडिओ पाठवा नंतर मला.
पोरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. पीतांबर फणीवर वंदना, सर्व सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपा हे सदना, संकटी पावावे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. कामना पुरती जय देव जय देव. काळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा, त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, एकूण जळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, भृकुटीचे उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो. आरती ओ वाळू भावती ओ वाळू कर्पूर गौरा, जय देव जय वसिलवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय.
रयतेचा रायगडसाठी राकेश कदम, खालापूर, रायगड.